हा, ते सगळे ए बी सी डी सेटची लागणार आहे.
Swapnapurti navodaya academyच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. आणि आपण सर्वजण ज्या दिवसाची वाट पाहत होता तो म्हणजे अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस आजचा दिवस. इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षेचा पेपर पार पडलेला आहे आणि त्याचं त्या पेपरमधील अंकगणित आणि भाषा याचे उत्तर स्पष्टीकरणासह आपण या व्हिडिओमध्ये सर्व अंकगणित आणि भाषेचे उत्तरांचं स्पष्टीकरण घेत आहोत. तर आता माझ्याकडे जो सेट आलेला आहे तो डी सेट आहे. त्या डी सेटमधील सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण आता या ठिकाणी घेऊ. पहिला प्रश्न घेऊ आपण, नव्वदचे मूळ अवयव. नव्वदचे जर अवयव पाडले आपण तर दोन गुणिले पंचेचाळीस, त्यानंतर दोन गुणिले तीन गुणिले पंधरा, दोन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले पाच. मग या ठिकाणी तीन दोन वेळेस आलेला आहे म्हणून दोन आणि तीनचा वर्ग आणि पाच म्हणून पर्याय क्रमांक सी होईल. दुसऱ्या मेथडने जर आपण सोडवायला गेलो तर त्यामध्ये मूळ अवयव आपल्याला शोधायचे म्हणजे त्यामध्ये संयुक्त संख्या असायला नाही पाहिजे. मग पहिला ऑप्शन पाहिलं तर दोन्ही संयुक्त आहे, इथं पण एक संयुक्त आहे, इथं पण एक संयुक्त आहे. हे तिन्ही ऑप्शन एलिमिनेट होतील. उर्वरित उत्तर जे आहे पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर आहे. बेचाळीस नंबर, जर हे एक इक्वेशन दिलंय आणि हा दशांश अपूर्णांकाचा भागाकार जर आपण सोडवला तर आपलं उत्तर पर्याय क्रमांक बी हे येत आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, भागाकाराच्या एका प्रश्नामध्ये जर भाजक एक्कावन्न भागाकार सोळा आणि बाकी सत्तावीस आहे तर भाज्य किती? तर आपलं सूत्र आहे भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. मग आपण त्याप्रमाणे जर सोडवलं तर एक्कावन्न गुणिले सोळा अधिक सत्तावीस, सोळा एक सोळा, हातचा आला एक, सोळा पंच्याऐंशी एक एक्क्याऐंशी अधिक सत्तावीस, याची जर बेरीज केली तर आठशे त्रेचाळीस. पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर येत आहे. नेक्स्ट, पुढचा प्रश्न घेऊ आपण चौवेचाळीस.
हा, नाही, पूर्ण बरोबर आहे. आतमध्ये.
प्रश्न क्रमांक चौवेचाळीस मध्ये आपल्याला ह्या सर्व दशांश अपूर्णांकाची बेरीज करायची. हे फार फार असा सोपा असा प्रश्न होता. यामध्ये पर्याय क्रमांक सी या सर्वांची बेरीज केली तर हे उत्तर आपल्याला मिळते. चला, पुढीलपैकी कोणती संख्या नेहमी प्रत्येक मूळ संख्येचा अवयव असते? यामध्ये आपण मूळ संख्येची व्याख्या जर पाहिली तर मूळ संख्येच्या व्याख्येमध्ये त्यामध्ये एक आणि ती संख्या यांचा गुणाकार म्हणजेच ती मूळ संख्या असते. आणि मग एक आणि स्वतः ती संख्या म्हणजे जर आपण उदाहरण तीन धरलं किंवा कोणतीही मूळ संख्या धरली तर एक आणि स्वतः हे म्हणजेच त्याचा नेहमी अवयव कोणता असणार आहे तर एक हा त्याचा अवयव असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊ आपण.
त्याच्यामध्ये उत्तर त्यांनी तेच दिलं. हा, कारण ते महान विचार पुस्तक महान विचार नष्ट होते ते ना.
चार, दोन, शून्य आणि सात या सर्व अंकापासून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत. तफावत म्हणजेच फरक. मोठ्यात मोठी संख्या सात, चार, दोन आणि शून्य. लहानात लहान संख्या तयार होईल दोन, शून्य, चार आणि सात. यांची आपल्याला वजाबाकी करायची. दहा मधून सात गेले तीन, अकरा मधून चार गेले सात, तीन मधून शून्य गेले तीन आणि सहा मधून त्यानंतर सात मधून दोन गेले पाच. अशा पद्धतीने पाच हजार तीनशे त्रेचाळीस हे त्याचं उत्तर होतंय. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊ आपण. नेक्स्ट,
काय एवढं हे नाही सर,
प्रत्येकी तीनशे मिलीच्या सतरा बाटल्या आणि एकशे तीस मिलीच्या तीस बाटल्या एका जगमध्ये रिकाम्या करण्यात आल्या तर जग जगमध्ये एकूण किती लिटर द्रव आहे? तीनशे गुणिले सतरा पाच हजार शंभर आणि एकशे तीस गुणिले तीस तीन हजार नऊशे. याची जर बेरीज केली आपण तर नऊ हजार मिली येत आहे. आपल्याला आन्सर लिटरमध्ये काढायचे, भागिले एक हजार, म्हणजेच आपलं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक बी. नेक्स्ट,
हम्म. हो ना.
पुढचा प्रश्न घेऊ आपण.
भव्य वगैरे नाही का ते आपल्या याचं, दिमागदारचं.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, या ठिकाणी आपल्याला यांची बेरीज करायची. इथं तीन अधिक दोन स्थळानंतर पॉईंट येईल शून्य पॉईंट शून्य तीन, इथं तीन शून्य कटले शून्य शून्य तीन अधिक इथं सहा स्थळानंतर पॉईंट एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे शून्य पॉईंट शून्य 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 तीन यांची जर बेरीज केली तर पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आपल्याला मिळतो. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न घेऊ आपण. पदावलीच्या नियमानुसार हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. यामध्ये सर्वप्रथम रेघीय कंस आलेला आहे एक, हा सोडवावा लागेल आपल्याला. मग आपण आता सोडवत असताना आठ वजा अठरा वजा सोळा वजा पाच वजा चार वजा एक, आता यामध्ये हा रेघीय कंस आहे. आठ वजा अठरा सोळा वजा पाच वजा चार मधून एक गेले तीन, त्यानंतर आठ वजा अठरा महिरपी कंस सोळा वजा पाच मधून तीन गेले दोन, आठ वजा अठरा वजा सोळा मधून दोन गेले चौदा, आठ वजा चार, फायनल आन्सर येईल याचं चार. अशा पद्धतीनं. नेक्स्ट क्वेश्चन, सुरेश त्याच्या काकांना भेटायला सकाळी नऊ वाजता घरातून बाहेर पडला. तास आणि मिनिटे असं मान्य करू आपण. तो दहा मिनिटे चालत गेला, शून्य शून्य तास दहा मिनिटे, एक तास पाच मिनिटे बसमधून गेला आणि शेवटी पंधरा मिनिटे चालत काकांच्या घरी पोहोचला. पाच अन पाच दहा, चाल एक, एक तास तीस मिनिटे आणि त्याला तो तीन तास वीस मिनिटे काकांच्या घरी थांबला आणि तीन तीसला संध्याकाळी घरी पोहोचला. ह्या दोन्हीतला फरक जर काढला तर दहा मिनिटाचा येतो, ते फक्त यामध्ये ॲड करू आपण, म्हणजे फायनल आन्सर होईल एक तास चाळीस मिनिटे, पर्याय क्रमांक सी हे त्याचा आन्सर होईल. नेक्स्ट, एक्कावन्न नंबरचा प्रश्न, वीस दशांश चिन्ह शून्य नऊ दोन पाच याचा आपल्याला व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करायचे. याच्या खाली एक लिहिला, चार स्थळानंतर पॉईंट आहे, चार शून्य दिले, हा पॉईंट उडाला, पाच दोन्ही दहा, शून्य शून्य शून्य, पाच चौक वीस, शून्य, पाच पाच एक पाच, खाली राहील चार पंच आठ चाळीस, खाली राहील दोन पाच पाच पंचवीस, चाळीस हजार एकशे पंच्याऐंशी भागिले दोन हजार, परत पाचने भाग देऊ, पाच चौक वीस, शून्य शून्य, पंच आठ चाळीस, शून्य, पाच त्रिक पंधरा, पाच सात पस्तीस, आठ हजार सदोतीस, छेदस्थानी चारशे. पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर आहे. नेक्स्ट, एका चौरसाकार जागेची बाजू बागेची बाजू पन्नास मीटर आहे. बागेच्या आतल्या बाजूला चौकडे दोन पॉईंट पाच मीटरचा रस्ता आहे. या रस्त्याचे सपाटीकरण करण्यासाठी दहा रुपये प्रति चौरस मीटर दराने किती खर्च येईल? तर ह्या प्रश्नाचं सोल्युशन करण्यासाठी आपण आता हा एक चौरस काढू ज्याची बाजू पन्नास मीटर आहे आणि आतून एक रस्ता आहे, अशा पद्धतीचा एक रस्ता आहे ज्याची लांबी दोन पॉईंट पाच मीटर आहे. तर याला आपण क्लोज केलं इथं, तर आता हा वरचा एक आयत होतो, खालचा एक आयत आणि आतमध्ये दोन आयत. मग आता यामध्ये जर विचार केला आपण तर पन्नास गुणिले दोन पॉईंट पाच, पंचवीस शून्य शून्य, पंचवीस पाचे एकशे पंचवीस पॉईंट एक स्थळानंतर अधिक परत परत एकशे पंचवीस म्हणजे खालचा, हे आलं दोनशे पन्नास. आणि याचा विचार केला तर हे दोन पॉईंट पाच मायनस होईल, हे दोन पॉईंट पाच मायनस होईल पन्नासमधून, म्हणजे पंचेचाळीस लांबी राहील आणि रुंदी तेवढीच राहील, म्हणजेच पंचेचाळीस गुणिले दोन पॉईंट पाच, पंचवीस पाचे एकशे पंचवीस, अच्छा आले बारा, पंचवीस चौक शंभर आणि बारा एकशे बारा, एकशे बारा पॉईंट पाच, शून्य दोन आणि दोन चार आणि एक पाच, दोन, दोनशे पंचवीस.
म्हणजेच हे किती व्हायला लागले आता, दोनशे पन्नास अधिक दोनशे पंचवीस, पाच सात चार, चारशे पंच्याहत्तर चौरस मीटर. आणि आपल्याला खर्च दिलेला आहे चारशे पंच्याहत्तर, एका याचा दहा दिलेला आहे, दहा रुपये, म्हणजे चार हजार सातशे पन्नास. पर्याय क्रमांक बी हे त्याचा आन्सर होईल. नेक्स्ट त्रेपन्न नंबरचा प्रश्न, तेहतीस छेद चाळीस मधून काय वजा केल्यावर अकरा छेद चाळीस मिळेल? बघा तेहतीस छेद चाळीस, तेहतीस छेद चाळीस मधून एक्स वजा केल्यावर अकरा छेद चाळीस मिळेल असं इक्वेशन मांडलं आपण. मग हा मायनस एक्स इकडं राहिला, अकरा छेद चाळीस वजा तेहतीस छेद चाळीस, म्हणजे इकडं अधिक होते तिकडे गेल्यावर वजा झाले, वजा एक्स बरोबर चाळीसला चाळीस, तेहतीस मधून अकरा गेले बावीस, चिन्ह मायनसचं, मायनस मायनस प्लस झाले, बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही चार शून्य, अकरा छेद वीस हे आलं फायनल आन्सर. नेक्स्ट चोपन्न नंबर, टीनाने एक स्कूटर पंचावन्न हजार रुपयामध्ये खरेदी केली. खरेदी किंमत काढू आपण, पंचावन्न हजार रुपये अधिक तिच्या दुरुस्तीवर तीन हजार चारशे खर्च केले. खरेदी किमतीमध्ये जो एक्स्ट्रा खर्च येणार आहे, बल्ब तिकडे बंद, जो एक्स्ट्रा खर्च येणार आहे तो खरेदी किमतीमध्ये आपण ॲड करत असतो. शून्य शून्य चार आठ पाच एकूण खरेदी किंमत आलेली आहे अठ्ठावन्न हजार चारशे आणि विक्री किंमत आहे छप्पन्न हजार तीस. मग शून्य तीन शून्य दहामधून तीन गेले सात, तीनमधून शून्य गेला तीन आणि आठमधून सहा गेले दोन, दोन हजार तीनशे सत्तर. विक्री लहान आली होती खरेदीपेक्षा, म्हणजे दोन हजार तीनशे सत्तर रुपये तोटा असं या ठिकाणी होईल. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. एक दुकानदार एक रुपयाच्या पाच चॉकलेट्स विकत घेतो आणि एक रुपयाच्या चार या दराने विकतो, तर एकशे पंचवीस रुपयाचा नफा मिळवायचा तर किती चॉकलेट्स विकायला पाहिजे? तर एका याचा विचार करू आपण, एक चॉकलेटचा, एका चॉकलेटवरून आपण हे आन्सर काढू. पा एक रुपयाला पाच घेतो म्हणजे खकी मग एक चॉकलेट केवढ्याला घेईल? एक भागिले पाच म्हणजे शून्य पॉईंट दोन शून्य. आणि विकतो कसं? ए चार, एक रुपयाच्या चार, एक रुपयाला चार म्हणजेच शून्य पॉईंट दोन पाच. ही झाली विकी. विकी मोठी आली खकीपेक्षा म्हणजे आपल्याला नफा होतोय शून्य पॉईंट दोन पाच वजा शून्य पॉईंट दोन शून्य पाच शून्य, हा झाला नफा. पण आता विचार करा, हा जो नफा झाला हा किती चॉकलेटचा आहे? एक चॉकलेटचा आहे. मग बघा आता एक चॉकलेटसाठी शून्य पॉईंट शून्य पाच नफा होतो, तर किती चॉकलेट विकल्यानंतर एकशे पंचवीस रुपयाचा नफा होईल असा प्रश्न झाला. तिरकस गुणाकार जर केला तर, तर आता एकशे पंचवीस भागिले शून्य पॉईंट शून्य पाच असं येईल. पॉईंट उडवला, दोन शून्य वाढले, पाच दोन्ही दहा, खाली राहील दोन, पाच पाच पंचवीस, शून्य शून्य, दोन हजार पाचशे हे त्याचं उत्तर येईल. चला नेक्स्ट क्वेश्चन. खालील आकृत्यापैकी कोणाचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आणि किती आहे? जर आपण प्रत्येक आकृतीचं निरीक्षण केलं तर हा आयत आहे अठरा दहा एकशे ऐंशी, ह्या ठिकाणी चौदाने चौदाला गुणलं एकशे शहाण्णव, याचं किती येईल एकशे ब्याण्णव, यांचा गुणाकार केला तर येईल एकशे सत्याऐंशी. मग आपण जर व्यवस्थित पाहिलं तर पर्याय क्रमांक बी मध्ये हे क्षेत्रफळ सर्वात जास्त आपल्याला दिसतंय, म्हणून पर्याय क्रमांक बी चौकोन एकशे शहाण्णव हे त्याचा आन्सर होईल. फार सोपा प्रश्न होता तो. नेक्स्ट सत्तावन्न नंबर. इथं सर्वांचा छेद समान आहे, अतिशय सोपं गणित आलेलं आहे. अपूर्णांकावर सरासरी खूप अवघड अशा पदावल्या यायच्या, हे फार सोपं आहे. पाच अधिक सात वजा तीन अधिक नऊ वजा एक, मग बावीसला बावीस राहील, पाच आणि सात बारा, बारा नऊ एकवीस, दोन्हीचं मायनस चिन्ह आहे, तीन आणि एक चार म्हणजे मायनस राहील ते, एकवीस मधून चार गेले सतरा, छेदस्थानी आले बावीस, फायनल आन्सर आलं सतरा छेद बावीस. अशा पद्धतीनं त्याचं उत्तर होईल. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण. घड्याळात संध्याकाळचे सहा वाजता तास व मिनिट काट्यामधील कोन किती? तर आपण आता या ठिकाणी अशी घड्याळ काढली, बारा तीन सहा आणि नऊ, हा तास काटा, एक मिनिट, आपण अशी घड्याळ काढली, बारा, तीन, सहा आणि नऊ. हा तास काटा आणि हा मिनिट काटा. मग हा सरळ व्हायला लागला असा आणि या ठिकाणी जो कोन तयार होईल तो होईल सरळ कोन. अतिशय साधा सोपा हा देखील प्रश्न होता. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन एकोणसाठ, सायकलच्या चाकात एकूण चोवीस तारा आहेत, तर दोन लगतच्या तारामधील कोन किती? सायकलचं चाक म्हणजेच वर्तुळ, वर्तुळाचं एकूण माप असतं तीनशे साठ भागिले चोवीस, चोवीस एक चोवीस, चोवीस पंचे एकशे वीस, पर्याय क्रमांक बी. अतिशय साधा सोपा प्रश्न होता तो. लास्ट क्वेश्चन यामधला स्तंभालेखावर आधारित आला होता, डाटा अनालिसिस या चॅप्टरमधील प्रश्न होता. पी, क्यू, आर आणि एस यांनी सोडवलेल्या प्रश्नांची संख्या आहे आणि तुलना आहे दोन जणांची. क्यू आणि आर, क्यू अधिक आर याची तुलना आहे पी आणि एस सोबत. क्यूने किती प्रश्न सोडवलेत दिसतंय आपल्याला क्लिअर, सहा. आरने किती सोडवलेत? आरने सोडवलेत दहा, म्हणजे सोळा क्वेश्चन सोडवले दोघांनी मिळून. पीने किती क्वेश्चन सोडवले? चार. आणि एसने किती क्वेश्चन सोडवलेत? आठ, म्हणजे बारा. सोळा वजा बारा बरोबर चार. पर्याय क्रमांक ए हे या ठिकाणी याचं उत्तर येईल आपलं. अशा पद्धतीने आपण गणिताचे जे वीस क्वेश्चन होते त्याचं या ठिकाणी स्पष्टीकरण घेतलेलं आहे. लगेचच यानंतर भाषा आणि आकृत्या, मानसिक क्षमता चाचणी याचे देखील व्हिडिओ लगेच येणार आहेत. आमचे आता सर या ठिकाणी हजर झालेले आहेत, त्यामुळं आकृतीचा देखील व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला येणार आहे. धन्यवाद.